नमस्कार, मी USK agro सायन्सचा प्रतिनिधी महेश परांडे. आज आपण आलो आहे प्रगतशील शेतकरी अर्जुन शिंदे यांच्या प्लॉटवर. अर्जुन शिंदे यांचा प्लॉट गेल्या 2-3 वर्षाखाली आपल्या USKच्या मार्गदर्शनाखाली आहे. तरी आता ह्या वर्षी जरा तेलकटचा अटॅक जास्त आल्यामुळं आपण अर्जुन शिंदे यांना सेफ गार्ड फवारण्याची रिफरन्स केली. सेफ गार्ड फवारल्यानंतर जो त्यांचा आलेला आहे रिझल्ट आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी अर्जुन भीमराव शिंदे, राहणार औंढी, तालुका मोहोळ. आपल्याला USKचे जे तुमचे प्रॉडक्ट आहेत त्या सगळ्यात भारी प्रॉडक्ट हा सेफ गार्ड आहे. आज सगळ्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच 60% बागा गेलेल्या आहेत, तरी आपली ह्या सेफ गार्डमुळे 2 एकर बाग माझी वाचलेली आहे आणि उत्तम प्रकारे उत्पादन आहे. बघा, या लाईव्ह त्याच्यामध्ये एक नंबर उत्पादन निघालेले आहे, कुठेही डाग दिसणार नाही. एक नंबर रिझल्ट, 100% रिझल्ट मिळतात ह्याचे.
तुम्ही इतर शेतकरी काय सांगू शकाल?
इतर शेतकऱ्यांना यांनी USK agroscience महाराष्ट्रात टॉप नंबर सांगली मिरजकली कंपनी आहे, ही टॉप नंबरची कंपनी आहे आणि ह्या कंपनीचे सर्व शेतकऱ्यांनी प्रॉडक्ट वापरून आपण तेल्यामुक्त व्हावं हे अशी मी सर्वांना वतीने सांगतो.